सुनील सेवतकर आपण ही सन्मानाचा स्वीकार करायचा. बालाजी खरात आणि आशिष वावरे, आपण मैदानात या. विक्रम गायकवाड या की आशिष वावरे आणि बालाजी खरात.
देवा थपा कुस्ती करे पहलवान. ओ बच गयो, पुन्हा पकडा गयो. तानाजी महाराज सिंगेवाडीकर उपस्थित आहेत. ओ काही कुस्ती चालली नाही, कुस्ती आर पार नहीं होगी. पुन्हा कुस्तीला समोरासमोर सुरुवात. चल चल, हो वा वा रे वा, चाल म्हणतोय म्हणतोय माझ्या भाऊत किती ताकद आहे बघ म्हणतोय. हा देवा थापा, उंगली छोड़ दो पहलवान जी, उंगली मत तोड़ दो. हो, तुम्ही वरडू नका, त्यांचं रोजच आहे. हे कुस्ती म्हणजे मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. ही काय खरोखरची कुस्ती नव्ह. खरोखरची पैलवान आपल्या ही अप्पर काढल्यावर बघा ह्या पैलवानाची खरोखरची कुस्ती. ही मनोरंजनासाठी कुस्ती घेतली आहे, बरोबर आहे का दुर्देव असतात? हा,
कुस्ती करा पैलवान, कुस्ती करे पैलवान जी, कुस्ती छुटेगी नहीं, कुस्ती आर पार हो जाएगी. शाबास. देवा थपा. ओ कसे ब्रेस करतोय बघा आता देवा. आशिष वावरे आणि जमीर मुला बालाजी खरात, आपण मैदानात आता लगेच आला तर तुमच्या कुस्तीची सलामी दिली जाईल. जमीर मुलाने कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा आणि सादिक पठाण अण्णा गायकवाडचा पट्टा, गार अकोल्याचा पैलवान अशी कुस्ती लागणार आहे. आणि एक नंबरचे मनोज माने कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा बार्शी तालुक्यातला आगळगावचा आणि शुभम कोळेकर गंगावेश तालमीचा, ज्या गंगावेश तालमीनं असलम काजी सारख्या पैलवानला मोठं केलं, सुनील सेवतकरला मोठं केलं, योगेश बोंबाळेला मोठं केलं, सचिन खुर्दला मोठं केलं, नितीन खुर्दला मोठं केलं, अशा गंगावेश तालमीचा शुभम कोळेकर आणि ओ ओ पैलवान शाबास. देवाजी कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. ओ भले भले भले, कसा आहे शाबास, कसा आहे ब्रेक? ओ ओ शाबास शाबास, वा.
देवाजी कुस्ती नहीं हो रही है, फिर से फिर बार लड़ो. कुस्ती नहीं छुटेगी देवाजी. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
मोहीन पटेलच्या आणि विक्रम गायकवाडच्या कुस्तीसाठी रामा गोडगे आपली सरपंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. एन I S कुस्ती कोच सगळ्यांना शबास आहे. इथून पुढच्या ज्या कुस्त्या आहेत त्या कुस्त्या सर्व कुस्त्याशींना रामा गोडगे यांची पंचमनी नियुक्ती झालेली आहे. शेवटपर्यंत त्या कुस्तीपर्यंत का शबास आहे. हो
हो काय कुस्ती चालली देवा थापा, कुस्ती नहीं छुटेगी, कुस्ती आर पार हो जाएगी. या ठिकाणी बिरुदेव पाटील आणि विजय पाटील जाहीर करतायत, पुढच्या वर्षी विठ्ठल बिरुदेव यात्रेनिमित्त दोन हजार सव्वीस ला एक भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान याच ठिकाणी संपन्न होणार आहे. पैलवान आणि वस्ताद मंडळी नोंद घ्या, बिरुदेव पाटील या ठिकाणी जाहीर करतायत, या महाराष्ट्रातील दिग्गज मल्लांच्या कुस्त्या पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला या आखाड्यावरती लावल्या जाणार आहेत.
कुस्ती करे पहलवान जी, फास्ट कबड फास्ट कुस्ती करे पहलवान जी. ओ ओ मग तसं टाकण्यानं त्या खालच्या पैलवानची होकच भरली. हा तिकडं बघतय बघा, त्याला काय तर कळलं वाटतंय.
मछली गोटा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये देवा थापा.
पंचाच्या निर्णयानुसार विजयी.